माऊली कुठे गेलाय का?
माऊली मामासोबत गेलाय त्याच्या गावात.
गावात? कशाला?
गेला काय माहिती कशाला. ते बा आले.
पप्पा, अहो मी काय आणले?
काय आणलं रे माऊ?
कंदील आहे.
कंदील?
आपल्या घरात सारखी सारखी लाईट जाते ना म्हणून आणले. पप्पा, आपल्या घरात सारखी लाईट जाते ना.
हा? हा.
दाखव.
केवढ्याचा आहे का tanu हा?
आ?
केवढाचा आहे?
400.
400 रुपयाचा?
आता मी हवा.
अरे बापरे.
पाहिलं पाहिलं ना?
या खटकीवर चालू होतं काय लाईट? 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आणि मग 3, 4, 5, 7, 7, 8.
अरे बापरे.
उरलेले.
अरे पाय ना काय जबरदस्त आहे ना.
भारी हो.
400 रुपयाला मग तर भारी आहे ना.
कसं आहे?
एकच नंबर आणलाय माऊली.
माझं चाललं होतं
<laughs>
हा हा,
चार्जिंगचा बल्ब बिल घ्या. पोरांनी काम केलं सोपं आता.
तेच ना, बरं झालं आणला.
हा ना.
आणि याला हे काय रे वर?
ते सौर ऊर्जेवर चार्जिंग होत.
सौर ऊर्जेवर चार्जिंग होतं. ए खूपच छान आहे हो.
हा खरंच मस्त लॅम्प आहे.
म्हणजे त्याला लाईटीची गरज नाही, सूर्यप्रकाशावरच सर्व.
घ्या पप्पा. पप्पा, चार्जिंगला बी लावू शकतो.
हा हा का? कुठं?
कुठं?
हा हा, या का इथं सी पिनचा ऑप्शन दिला आहे बा.
ठीक आहे.
हो, सीपिंच
म्हणजे सी पिनवर पण चार्जिंग करू शकतो आपण.
ती लाईट गेली तर तिकडे बा मामा, ह्या बा, सकाळ संध्याकाळ लाईट जाते म्हणून आणले हे.
तर मित्रांनो, माऊली आणि तनुने हा लॅम्प आणलाय बघा. 400 रुपयाला लॅम्प आणलाय आणि सौर ऊर्जेवर चालतोय बघा. वर ही प्लेट आहे आणि जसं पाहिजे तसं कमी जास्त लाईट करू शकतो. त्याचबरोबर इकडं या ठिकाणी चार्जिंगची पण सोय केलेली बघा, सी पिन.
मामा, पप्पा, ते लॅम्प नाही, कंदील आहे.
हा कंदील, त्याला इंग्लिशमध्ये लॅम्प म्हणतात ना.
कंदील आहे ते. नाही बाप्पा, ते कंदील. लाईट गेली, आपण चौकून पाहायचं का?
अरे तोडशील
अरे
तुटल तुटल तुटायचं नाही
बटन.
करून दे बरं.
बाळा.
इकडे फिंगर नाही का इकडे? बस बस, आता बघू. चाल चल चल मध्ये जाऊन
चल घरामध्ये आपण बघूया किती लाईट पडतो. हा
बघू की जाती दिसत. वाव,
तर बघा मित्रांनो, घरामध्ये किती लाईट पडलाय.
वाव, स्वयंपाक पण होईल माझा.
तेच ना.
असं धरायचं असं.
छान आणला बरं का लाईट एकदम.
चमकत आहे का?